मोदी म्हणाले होते की जम्मू काश्मीर आम्ही पर्यटकांसारखे स्वर्ग बनवू गेले लोक स्वर्गात ना तुम्ही त्या स्वर्गात पाठवलं काय म्हणाले तुमचे देवंत फडणवीस काय करार आज बाब दो म्हणजे काय त्यांच्यावर गोमतक्ष पडणार जिवंत करणार मूर्खपणा चाललाय सगळ्या राज्यात आणि देशात काय करणार पश्चिम बंगाल पासून जम्मू काश्मीर पर्यंत लोकांचं धार्मिक द्वेषाने हत्या होत आहेत याला सर्वस्वी जबाबदार देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि दुर्दैवाने मला प्रधानमंत्र्यांचं नाव घ्यावं लागतंय सर्वपक्षीय बैठक या सगळ्या संदर्भात बोलवावी असं म्हटलं जाते बघा यापूर्वी पुलवामा जेव्हा झालं तेव्हा हो सर्वपक्षीय पक्षीय यांना सर्व पक्षाची गरजच नाहीये ना हे वनमॅन शो आहे आणि काय होणार सर्वपक्षीय बैठक गृहमंत्र्यांचा राजीनामा घ्या सर्वपक्षीय बैठकीत गृहमंत्र्यांनी राजीनाम्याचा प्रस्ताव ठेवणार असेल तर त्या सर्वपक्षीय बैठकीला अर्थ आहे सत्तर कलम रद्द करून आओ, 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 हे राज्यकर्ते नाहीच आहेत हे अंडरवर्ल्डच्या टोळ्या चालवणारे लोक आहेत तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळे मध्ये सुव्यवस्था शांतता नांदी काय झालं काय झालं काय मला सांगा ना केंद्रशासित केला काय झालं कोणी सांगेल का संपूर्ण मध्ये अशांतता गृहमंत्रालयावरच्या चर्चेत गृहमंत्री काय म्हणाले होते तुम्ही समजून घ्या ना परत मोदी म्हणाले होते टेररिस्ट फ्री टेररिस्ट मुक्त जम्मू काश्मीर बनवू मोदी म्हणाले होते की जम्मू काश्मीर आम्ही पर्यटकांसारखे स्वर्ग बनवू गेले लोक स्वर्गात ना तुम्ही त्या स्वर्गात पाठवलं हे जे लोक आहेत राज्य करते हे देशाला मूर्ख बनवत लोकांना मूर्ख बनवत आणि लोक मूर्ख बनत आहेत ते उद्या सांगतील सत्तावीस लोकांच्या जा घरी जाऊन ते नंदनवनात मरण पावले ते स्वर्गात गेले जसं कुंभमेळ्यामध्ये सांगितलं ना मेले त्यांना मोक्ष प्राप्ती झाली असंही हे सांगायला मंगलप्रभात लोडा सारखे लोक कमी करणार नाहीत मात्र निषेध आंदोलन करणार आहे कोणाचा निषेध करणार आहे अमित शहाचा जबाबदार कोण आहे तुमचं सरकार जबाबदार आहे मिस्टर मंगल प्रभात लोढा कोण आहे पंतप्रधान नेहरू आहेत का मनमोहन सिंग आहे मागा राजीनामा मागा लोढाना मी सांगतोय राजीनामा मागा हे जे लोक आता मरण पावले ते काय त्यांना गोमूत्र बाजून जिवंत होणार नाही तुमचे मंत्री सांगतायत जीवदान मिळतो गोमूत्रामुळं ते काय सत्तावीस लोकांना या राज्याचे मंत्री हा काय म्हणाले तुमचे देवंत फडणवीस काय करा राजा बाब दो म्हणजे काय त्यांच्यावर गोमूत्र संपडणार तुम्ही जिवंत करणार मूर्खपणा चाललाय सगळ्या राज्यात आणि त्याच्यात एकनाथ शिंदेने राजीनामा घेऊन बोले दे था। था सर। मैंने मैंने जो कहा है कि अमित शाह होम मिनिस्टर इस देश के इतिहास के सबसे फेल गृह मंत्री अमित शाह है पुलवामा के लिए भी वो जिम्मेदार है और कल जो हुआ है पहलगा में उनके लिए भी यही आदमी जिम्मेदार है उसका इस्तीफा लेना चाहिए राजीनामा असल्याचं सांगितलं होतं सा राजकारणात त्यांनी थेट सांगितलं की मी राजीनामा राजी द्यायला तयार किंमत आहे का तेव्हा सांगितलं होतं मला त्यांनी अमित शहाचा राजीनामा मागायला पाहिजे त्यांच्या राजीनामाला कोणी विचारत नाही ती नौटंकी बंद करा चला धन्यवाद